नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय बारावा अध्याय बारावा श्री नर्मदा स्तोत्र वर्णन. ओम नमो नर्मदा ये. श्री मार्कंडेय उवाच. एतत्व श्रुत्वा वचो राजहंसा हृष्टा ऋषयो भवन नर्मदा स्तोम स्तोतुरांभा रामधा कृतात्रला लिपुटा द्विजहा. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडे वदले, राजा, हे वचन ऐकल्यास सर्व ऋषी खूप प्रसन्न झाले. ते ब्राह्मण हात जोडून श्री नर्मदाची स्तुती करू लागले. पवित्र जलयुक्त श्री नर्मदा तुला नमस्कार असो. मगर वाहन असलेली श्री नर्मदा तुला नमस्कार असो. पापविमोचना तुला नमस्कार असो. हे सुंदरनना देवी तुला नमस्कार असो. हे पुण्य जलाश्रयी नमस्कार असो. हे शुभदेव विशुद्ध सत्वायुक्त सुरसिद्धांनी पूजित आणि तीर्थांनी सेवित तुला नमस्कार असो. हे रुद्रांगोत्पन्न हे रुद्रांगोत्पन्ना श्रेष्ठ देवी तुला नमस्कार असो. हे समुद्रगामिनी वर वरदाती कल्याणमयी तुला नमस्कार असो. लोकपरलोकी सौख्यदायिनी अनंत जीवाश्रयदाती निर्मळ निष्पाप माते तुला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. नद्यांमध्ये श्रेष्ठ पापहरण करणारी विचित्र कर्मयुक्त गंधर्व यक्ष सर्प सेवित सनातनी प्राणीगणांवर दया करणारी हे देवी तू आम्हा सर्वांचे कल्याण कर. मोठे हत्ती म्हैस रानडुकरांनी सेवित अनेक तरंगमालयुक्त देवी आम्ही सर्व नत आहोत. हे वरदायिनी सुखदायिनी आम्हाला पशुपाश बंधनातून अंधा अज्ञातून मुक्त कर. जोरदार जोपर्यंत जोरदार वायुवेगामुळे उठणाऱ्या तरंगांनी युक्त तुझा पवित्र जलाचा स्पर्श होत नाही तोपर्यंत अनेक अशुभ पा पापबंध मनुष्य नरकात भ्रमण करत राहतो. हे सुंदर कमा कमलाक्षी, अनेक दुःख भयपीडित अनेक पापविष्टित राग द्वेष शोक मोहन आदी द्वंद्वयुक्त भरकटलेल्या मनुष्याला तूच गती देतेस. तुझ्या नद्या तुझ्या भेटीने निश्चय परमपवित्र होतात. महात्म्यांनी पूजित अशी तू दुःखाने व्याकुळ व्याकुळ जीवांना अभय देतेस. हे माते, चंद्र सूर्य किरणा किरणांनी स्पर्शित तुझे जल स्पर्श होताच परमपद देते. मग तुझा मग तुझ्या पाण्यात डुंबणारे पाषाण शिवत्व प्राप्त शिवत्व भाव प्राप्त करतात, यात काय आश्चर्य? हे भगवती, जोपर्यंत महावायूने उसळलेल्या लहरींनी युक्त तुझा पवित्र जलाचा आश्रय घेत नाही तोपर्यंत पापपूर्ण शरीरयुक्त दुःखाने व्याकुळ मनुष्य नरकात भटकत राहतो. हे देवी, अनार्य भिल्ल आणि राक्षस तुझे जलपान करताच घोर घोर भयाने निश्चय निःसंशय मुक्त होतात, यात आश्चर्य वाटण्यासारखे नाही. या दूषित कलियुगात सर्व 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 सरोवर नद्या सुकतात, परंतु हे देवी, तू सदैव जलपूर्ण दिव्य आकाश गंगेसमान शोभित आहेस. हे वरदायिनी श्रेष्ठ माते, तुझ्या कृपाप्रसादाने हा काळ आम्ही यथायोग्य घालून तुझ्या सुखप्रसादाने श्री शंकराला प्राप्त करावे अशी कृपा कर. मातेसमान तूच माझी रक्षा कर. पर्जन्यविना भयंकर असा हा काळ तुझ्या कृपेने आम्ही सारे आम्ही पार करू. या स्तोत्राचे जे ब्राह्मण आदरपूर्वक पठण करतात आणि जे शांत पुरुष श्रवण करतात ते दिव्यभरभूषित धर्मयुक्त विमानाने साक्षात श्री शंकराला प्राप्त करतात. जे नर्मदा जे श्री नर्मदा जलात स्नान करून या स्तोत्राचे नित्य पठण करतात त्यांना अंती ही श्रेष्ठ नदी श्री नर्मदा त्वरित उत्तम विशुद्ध गती गत विशुद्ध गती देते. जे प्रातःकाळी उठून आणि झोपण्यापूर्वी प्रतिदिन त्या याचे कथन करतात ते पापमुक्त व अंतर्बाह्य निर्मळ होऊन शिवसान्निध्य प्राप्त होतात. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील श्री नर्मदा स्तो स्तोत्रवर्णन नावाचा बारा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.